राज्याचे मुख्यमंत्री परवा येऊन गेले, त्यांनी 1000, 1500, 2000 कितीतरी कोटीची आश्वासनं दिली. अमीर भाई, मैं आपका आभार व्यक्त करूंगा कि इतने होने के बावजूद भी आपने हमारे पैनल को पाठिंबा दिया और राष्ट्रवादी का पल्ला, कांग्रेस का पल्ला भारी करने के लिए आपका सबसे बड़ा हाथ इसमें लगा है. मी तुम्हाला वचन देतो, विशाल पाटील असोत, मी असोत, विश्वजित कदम असोत, आमची तिघांची ताकद या पॅनलच्या मागे आहे. तुमच्या प्रभागातले उरलेले सगळे प्रश्न सोडवण्याचं काम हे आम्ही ताकदीनं करू, हा विश्वास देतो. राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्ष हा तत्वाचा, विचारांचा आणि निष्ठेचा पक्ष आहे आणि म्हणून हे दोन्ही पक्ष हे आपल्या सगळ्यांचा प्रेफरन्स असला पाहिजे, ही माझी विनंती आहे. जे तिकडे गेले ते पराभूत झाल्यावर इकडे येतील, एवढी ताकद तुम्ही त्यांना दाखवा. जनतेचं काहीतरी असतं की नाही? जनता म्हणजे काय? जनतेला न विचारता जर कोणी कुठं प्रवास करत असेल तर आपल्याला ते मंजूर नाही, हे सांगण्याचं काम उद्याच्या निवडणुकीत तुम्ही सगळे करा. आणि आमच्या विनायक रुपनरला, वृषाली पाटील, अस्मा फकीर आणि मंगू आबा सरगर यांना विजयी प्रचंड मतांनी करा, एवढीच विनंती करतो.